चहा खारी, थालीपीठ लोणी, काकडी खिचडी, चकली शेव, खायच्या पदार्थांच्या अशा खुसखुशीत खमंग कितीतरी जोड्या आपल्याला माहिती आहेत ना. अशीच एक नात्यांची जोडी, चमचमीत खमंग खुसखुशीत पण एक वेगळाच गोडवा आणणारी आपल्या समोर येणार आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात जोकर्स थिएटर्सच्या कलाकारांचं.
हा.
बोलते किती वेळ का चोरी केली? बोल ना, तुला माहिती आहे मी लय बेकार आहे. बोल चल.
अहो तुम्ही मला बोलू द्याल तर मी बोलेल ना.
बोल बोल.
मला पैशांची खूप गरज होती आणि त्यात ना मी त्या म्हातारीला ATM मधून पैसे काढताना बघितलं. तिच्यासोबत कोणीच नव्हतं म्हणून मी तिचे पैसे चोरले. आणि ना तिच्यासोबत कोणीच नव्हतं, त्यात त्या म्हातारीचा माझ्या हातून खून सुद्धा झालाय.
मी चोरी केली नाहीये.
खून खून खून.
ऐक ना, आज हे वाला नको ते वाला करूया.
ओके. पिया पिया ओ पिया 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 Aamhi Doghi Bahini. पिया पिया ओ पिया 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 पिया.
पिया पिया Aamhi Doghi Bahini.
अगं ताई, हे मी आत्ताच घेतलं ना.
ते तू घेतलंस, मी नाही, म्हणून मी पुन्हा घेते.
अच्छा, पुन्हा घ्यायचंय. हे पुन्हा गावाच आलं पाखरू.
ए पाखरू, उडून झालं असेल तर मूळ सुरुवात करूया.
ओके.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. तू जे बोलते ते बोलायचंय का?
तू जे बोलते ते बोलायचंय का? हो.
हो. नमस्कार नमस्कार नमस्कार.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. काय ठरलं होतं?
काय ठरलं होतं?
सुस्वागतम.
क न फ म.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. श्रीरंग देवता आणि नाट्य रसिकांना
विनम्र अभिवादन करून सहर्ष सविनय सादर करीत आहोत.
जोकर थिएटर एक धम्माल विनोदी. बोल बोल, पुढचं तुझंच वाक्य आहे. अरे बापरे, ताईच्या फक्त हुंडक्यांचा आवाज. पण ही हुंडकी ताई कुठे दिसत का नाहीये? माझी मोठी ताई हरवली, माझी मोठी ताई. ती मला सापडली सापडली पडली. अशी कशी पडली?
अगं धमाल की विनोदी हे तू ठरवणार? ते कशाला आहेत?
ओ परीक्षक आणि प्रेक्षकांनी ठरवलं तर धम्माल आणि विनोदी हे चालेल तुला?
हो.
आता करूया सुरुवात. ऐका, Aamhi Doghi Bahini खातो चायनी खैनी.
ऐका, ही सुरुवात होती का?
ओके, मग जी ठरलेली सुरुवात आहे ती घेऊया. ऐका, Aamhi Doghi Bahini ही आशा, मी निशा,
ऐका, ही आशा, मी निशा, मी आशा.
मी निशा. आहा, बाण नजरतला घेऊनी अवतरली सुंदरा.
चंद्रा
चंद्रा चंद्रा रात रंगीन ती रंगुणी. चंद्रा चंद्रा साज शृंगार हालेउनी. चंद्रा आलो आलो सुरताला तुम्ही दंगुनी, आली तारांगणी.
Ton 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 ton.
ए गाडीवाला आया घर से कचरा निकाल, ये ना गाड़ी वाला आया कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल.
घर से ए कचरा ग, कचरा केलाय सोक्यात किटचा.
वा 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 वा. टनटन करत तू इकडून तिकडे गेलीस ते चालतं.
इकडून तिकडे. शी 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 शी. निदान पुण्यात येऊन तरी असे पंचेस मारू नकोस हो.
हे पंचकांनो,
ए
हे परीक्षकांनो, असे पंचेस नाही चालत का येथे?
येते, चला मी येते. तुझ्यासारख्या लूज नटासोबत काम करून फारच टाईट वाटलं, वाईट वाटलं.
ए हा, अरे पण चालली कुठे?
बघते कोणी दुसरा पार्टनर भेटतो का?
हे नको नको,
बाद बाद आहोत आपण. निकाल लागलाय.
नहीं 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 नहीं, काल नहीं, वो आज लगने वाला है.
निकाल निकाल यहाँ से. Get lost from get off India, your bloody people sign call feet फेकून मारून बेटा. समझे का बेटा?
ए बेटा ये मेरा अड्डा, ढेंग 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 ढेंग.
भॅग लागली ना.
ए
मैं क्या बोल रही हूँ, तू क्या बोल रही है? तू ना माझ्याशी बोलूच नको.
ताई रागवली काय?
हो हो.
हो खो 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 कोंबडी पळाली तोंगडी धरून लंगडी घालाया लागली. खो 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 ये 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 ये. काक स्पर्श. आताच मी मरणाच्या काठेतून ऐ ग आताच मी मरणाच्या दारातून बाहेर आली.
आली? आए हो मेरी जिंदगी में तुम बहार बनके.
बाहेर बनते काय? दणके देऊन बाहेर काढतील. ताई, आपल्याला स्किट बहारदार करायचंय, बाहेर काढ स्किट नाही करायचंय.
म्हणूनच तर मी ऍक्टिंग करते. ही बघ माझी ऍक्टिंग, आहा, ही बघ माझी ऍक्टिंग, उहू.
थू थू थू, ही जी ऍक्टिंग करते ना ती नकोय. इथे आपल्याला वेगळा अभिनय करायचा आहे, आपल्या अभिनयाचा कस दाखवायचा आहे.
कस ग कस?
चला आता मी येते.
सॉरी सॉरी, आता तू जे सांगशील ना तेच मी करेन.
ठीक आहे ठीक आहे, आता बघच मी कसला अभिनय करते आणि शिक माझ्याकडनं.
दाखवशील तर शिकेल ना.
दाखवते दाखवते. ताई, ए ताई, तुला आठवतो का ग तो दिवस?
नाही.
पण मला आठवतोय. त्या दिवशी रस्त्यावर भीक मागत असताना एका माणसाकडे एका क्षणात 1 रुपया मागितला. त्याने एका नजरेत दोन्ही डोळ्यांनी खिशातून 100 ची नोट मला काढून दिली. 100 रुपया कोणी असं देतं का? ही माणसं अशी कशी वागू शकतात? तेव्हापासून ना माझा या माणसांवरचा विश्वासच उडालाय. <laughs> बघितलंस का माझा अभिनय?
हो बघितला ना.
काय शिकलेस?
असा अभिनय करायचा नाही.
अगं ताई, तुझ्यासाठी मी ही एवढी अभिनयाची कार्यशाळा घेतली, ती तुला नाही कळाली?
कळाली कळाली.
अरे मग जा चिंपट घेऊन ये.
चिंपट कशाला?
तुला कळ आली ना?
पुढच्या वर्षी आम्हाला एंट्री नाही दिली तर चालेल.
ए, असं का बोलते?
तुझी जर ही विनोदाची पातळी असेल ना तर आपल्याला आत्ताच्या आता पातळी गल्ली से निकलना पडेगा.
पातळी गल्ली से निकलना पडेगा. आईंगा आईंगा. अगं ताई, मी तुला हेच तर शिकवण्याचा प्रयत्न करते. चला, उशिरा का होईना ताईच्या डोक्यात टूप पेटली. पेटली? पेटला आभाळ सारा, पेटला प्राण रे, उठला जळ तून कर पलरान रे.
अगं हे तुझं मूळ खूळ कधी बाहेर निघणार आहे?
अच्छा मूल, ए मुळा, सांग बघू माऊला, तू कधी बाहेर येणार? लात मारतो हा, आतलाच मारतो हा, आतून विनोद करतो लब्बाड. ताई, हा जेव्हा बाहेर येईल ना तेव्हा आपण याचं नाव विनोद ठेवूया. आणि ना मग तू काय झालं ताई?
कोण तू?
अगं ताई, मला नाही ओळखलंस?
नाही. आणि मी इथे कशी आली?
अगं ताई, आज आपण हे वाला नाही ते वाला करतोय.
म्हणजे?
अगं मी तुझी छोटी बहीण निशा.
निशा, आहा माझी छोटी बहीण.
आहा आहा. हा बाई गो, आणि आता त्या छोट्या छोट्या बहिणीला छोट्या छोट्या बाबू होणार आहे. ए विनोद, मावला टाटा की जो.
त्यात नुसता गॅस भरलाय, गॅस.
शी बाई, माझा विनोद गंडलाच.
विनोदचं काय घेऊन बसलीयस? इथे कस्किट गणलंय.
हा ए, म्हणजे तुला काय बोलायचंय, हे स्किट माझ्यामुळे गणतंय?
प्रश्न आहे का?
हा, तसा एक प्रश्न आहे मला.
मग तसाच विचार, आपण नाही घाबरत कोणत्या प्रश्नाला.
ओके, माझ्या वांगडा चलना गो, मेरे साथ चलना गो, मैं मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, मैं मुंबई से खाली तुझे लेने को आयलो, त्या मांजोरीच्या पिल्लांच्या काय का घासून खायलो, त्या मांजोरीच्या पिल्लांच्या काय का घासून खायलो. सांग, मांजरीने त्या उंदराच्या पिल्लाला एका घासात का खाल्लं?
नाही विसरली.
विसरलीस ना? मला माहिती आहे तू आहेस विसर भोळी, म्हणून मी आणली आहे तुझ्यासाठी ही गोळी. Oh my God, it's not गोळी, इट्स बदाम. ताई, मी तुझ्यासाठी बदाम आणलाय.
अय्या बदाम,
ए आंबा आहे तो, म्हणे बड्डा आम, बदाम आहे बदाम, बदाम एवढंच येते, आणि तो पण कच्चा बदाम.
अख्ख्या बदामचा फीलच घालवलाय.
ताई, तुला कच्चा बदाम एवढा आवडतो का?
हो.
मग खास तुझ्यासाठी. ए पाया तुरा हातर बाला ठाकी जोडी तुटी गडाच्या दिये जबन टाके सोमन समन टमरा बदाम पवन बदाम बदाम काचा काचा बदाम आमरा काचे नाही को बुबू वाजा बदाम काचा बदाम दाम दाम. ही माझी ताई आशा. लहानपणी ना हिने मला रस्त्यावर भीक मागताना पाहिलं आणि इथे घरी घेऊन आली. तेव्हापासून आम्ही एकत्रच राहतोय. तिने डोक्यावरून फिरवलेला तो मायेचा हात, भरवलेला पहिला घास आजही मला आठवतो. तसं ना आमच्या दोघींच्या वयात 2च वर्षांचा फरक, ती मोठी आणि मी छोटी. ताईला डान्स आणि ऍक्टिंग करायची भयंकर आवड होती, पण पुढे प्रोफेशनली ना तिला यात काही करता नाही आलं. पण मग ती काय करायची माहितीये, घरच्या घरी करायची आणि मला सुद्धा करायला लावायची. पण त्यावेळी एक गोष्ट मला सतत खटकत होती, म्हणून मी ताईला विचारलं, ताई तू एकटी का राहते, तुझे मम्मी पप्पा कुठे आहे? त्यावर ती काहीच नाही बोलली. मग एका शेजाऱ्याकडून कळलं की ताईला कुठला तरी आजार आहे, पण नेमका कोणता आजार आहे हेच कळत नव्हतं. म्हणून मग बऱ्याच लोकांकडून विचारपूस केल्यानंतर कळलं की ताईच्या हृदयात होल आहे आणि ती फार काळ नाही जगू शकणार. आजाराचा खर्च परवडणारा नव्हता ना, म्हणून घरच्यांनी फेकून दिलं तिला असं मरायला. पण ताईने कधीच हार नाही मानली. तिने स्वतःच्या हिमतीवर हे छोटंसं का होईना भाड्याचं घर घेतलं आणि मला सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा. अशी माझी ताई. तिच्याकडे ना वेळ फार कमी होता आणि मलाही दुसरा कुठला पर्याय सुचत नव्हता. म्हणून मग मी तिला न कळू देता माझं हृदय मी तिला दिलं. हृदय दिल्यानंतर ती बरी तर झाली, पण मी जाण्याचा जोरदार धक्का तिला बसला. मी हे जग सोडून गेलीये हे ती अजूनही मान्यच करत नाहीये. म्हणून मग ती अशी अशी अधूनमधून शांत होते. माझं हृदय मी तिला देऊन तिच्यामध्ये स्वतःला कायम सोबत ठेवलं. आणि हा, ती एकटी न पडावी म्हणून मी तिला अशी अधूनमधून भेटायला येते. अगं मी तुझी छोटी बहीण निशा.
निशा,
हा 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 हा. आणि तुम्हाला म्हणून सांगते, तिच्याशिवाय इथे मी कोणालाही दिसत नाही. पण आज आपलं <laughs> ए ताई, ऐका, आम्ही दोघी बहिणी, ही आशा, मी निशा.
हाय का? आम्ही दोघी बहिणी, ही आशा, मी निशा. मी आशा.
मी निशा.